नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओबीसींच्या वतीने आज तहसीलदारांना निवेदन. सकल ओबीसीच्या वतीने आज मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये म्हणून, तसेच मराठा समाजाला देताना कोणत्याच नियमांचे पालन न करता आरक्षण देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. तसेच संबंधित GR काढल्याचं सांगतात, मात्र कोणत्याच नियमाचं पालन न करता आरक्षण दिलं जात आहे. याचा आम्ही जाहीर निषेध नोंदवत आज तहसीलदार जीवन बनसोडे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी ओबीसी तालुका अध्यक्ष तुकाराम माळी, जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील मनसूर, माजी नगरसेवक परशुराम पाटील, विक्रम ढोणे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील बागडे, दिनकर पतंगे, पापा हुजरे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
तर या गेल्या 2-3 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी जे काही आंदोलन सुरू आहे ते वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना ओबीसीचा फायदा ना मराठा समाजाचा फायदा. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या भूमिकेचे आम्ही आहोत आणि त्यांना वेगळ्या प्रकारचं आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्यासाठी काय असतं, एक दिवसात मागणी केली दुसऱ्या दिवशी मिळत नाही, त्याला दम खावा लागतो, वेगवेगळ्या प्रकारचे आयोग नेमावं लागतात, व्यवस्थितरित्या जावं लागतं. आणि ह्या ठिकाणी अतिशय घाईनं, हे अतिशय घाईनमुळं इथं महाराष्ट्र राज्य हे धोक्यात चाललेलं आहे. आणि या ठिकाणी जे काही दाखले देण्याची 2000 सालची पद्धत होती त्याच्यामध्ये 2012मध्ये दुरुस्ती केली, 2018मध्ये दुरुस्ती केली आणि त्यानंतर अतिशय अनैसर्गिक कायदा, अतिशय एकतर्फी कायदा हा 26 जानेवारी 2024 रोजी जी काही महाराष्ट्र सरकारने अधिसूचना काढलेली आहे ते कोर्टातसुद्धा टिकणार नाही. आणि या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी समाजाची अपेक्षा आहे आणि त्यांना टिकणारं चांगल्या प्रकारचं व्यवस्थित असे आरक्षण द्यावं, ह्या ठिकाणचा महाराष्ट्रातला खेळ खंडोबा थांबावा यासाठी आम्ही ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आज परवा ओबीसीमध्ये मराठा समाजाचं आरक्षण डिक्लेअर केलं, त्याच्यानंतर राज्यामध्ये भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की राज्यामध्ये तहसीलदार, आमदार, खासदार यांच्या समोर निवेदन देऊन निदर्शने करण्याचं ठरलं. त्या अनुषंगानं आज आम्ही तहसीलदारांना निवेदन देऊन आज आम्ही या मराठा समाजाला ओबीसीमधनं दिलेल्या आरक्षणाचा निषेध करतोय आणि महाराष्ट्रामध्ये भुजबळ साहेबांचा राजीनामा इतर मंत्री मागतायत. आमचं मत आहे की ओबीसी समाजाचं मत असं आहे की महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना पण राजीनामा दिला पाहिजे, कारण त्याने सुद्धा अनैसर्गिक असं मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ते रद्द करावं, नाहीतर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं ओबीसी सकल महाराष्ट्र ओबीसी समाजाचं मत आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
ओबीसी एकच पर्व,
ओबीसी सर्व.